नमस्कार, स्वागत आहे तुमचं पंचकृष्ण या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार श्रावण स्पेशल उपवासासाठी अशी उपवासाची रबडी. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता छान अशी आपण रबडी तयार करणार आहोत. तर त्यासाठी लागणाऱ्या साहित्याची तुम्हाला मी माहिती देते. अगदी चवीला छान आणि सुंदर अशी ही रबडी तयार होते. तर बघू शकता त्यासाठी आपण आता तीन ते चार तास साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तर आता भिजवलेला साबुदाणा आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आपण आता एक कप मिल्क पावडर टाकून घेणार आहोत व हे सर्व मिक्सरला असे फिरवून घेणार आहोत. नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन उपवासाचा कंटाळा आला असेल तर छान अशी ही आगळीवेगळी रबडी तुम्ही देखील नक्कीच तयार करून बघा. तर तुम्ही बघू शकता छान असं आपले सर्व मिश्रण तयार हे झालेलं आहे. तर त्याचा गोळा तयार देखील होत आहे. तुम्ही बघू शकता आपण आता त्याचे छान असे गोळे तयार करून घेणार आहोत सगळं. तर तुम्ही बघू शकता आपण हाताच्या साहाय्याने सर्व छान असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण एका म्हणजे दूध घालून घेणार आहोत. कढईमध्ये दूध घालून आपण अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. त्यामध्ये एक कप साखर, ते सगळं मिश्रण आपण एकत्र करून छान असं उकळून घेणार आहोत. त्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बारीक केलेले काजू बदामाचे काप टाकून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असलं तुम्ही दुसरे ड्रायफ्रूट्स देखील याच्यामध्ये घालू शकता. ते सर्व मिश्रण आपण छान असं उकळी येईपर्यंत शिजवून घेणार आहोत. छान याला उकळी यायला लागलं आपण याच्यामध्ये थोड्याशा केसरच्या काड्या देखील घालणार आहोत.
त्यामध्ये आता म्हणजे आपण सर्व तयार केलेले साबुदाणा आणि मिल्क पावडरपासून तयार केलेले सर्व गोळे याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता हे आपण पाच ते दहा मिनटं छान असे उकळी काढून हे शिजवून घेणार आहोत, जेणेकरून त्याला घट्टसरपणा असा येईल व चवीला देखील आपली रबडी अगदी छान अशी लागेल. तर तुम्हाला माझी ही उपवासाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तर तुम्ही बघू शकता छान अशा आता उकळीमध्ये हे सर्व मिश्रण शिजत आहे. तुम्ही बघू शकता सर्व गोळे आता छान असे शिजून वर आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी छान आणि सुंदर अशा आपल्या रबडीचा रंग आलेला आहे. आपले गोळे देखील थोडे आकाराने मोठे झालेले आहेत. तुम्ही देखील अशी रेसिपी नक्कीच तयार करून बघा, तुमच्या घरातले सर्वजण अगदीच आवडीने खातील. तर तयार आहे आपली छान आणि सुंदर अशी रबडी देखील. तुम्ही देखील नक्कीच तयार करा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येतील. धन्यवाद. तर तयार आहे उपवासाची रबडी.